आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात संपन्न. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त सकाळी ठीक 9 वाजता पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पंढरीनाथ शिंदे नायब तहसीलदार पूर्णा यांच्या हस्ते पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तर उपस्थित उपासक उपासिकांना भंते पय्यावंश यांनी त्रिशरण पंचशील दिले. तर द्वितीय सत्रामध्ये बुद्ध विहार भदंत उपाली थेरो नगर पूर्णा येथून तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैल चित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक ही बौद्ध विहार इथून निघून नवा मोंढा, आनंदनगर चौक, महावीर चौक, बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात या मिरवणुकीचे रॅलीमध्ये रूपांतर सभेमध्ये करण्यात आले. सभेच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांसह उपासक उपासिका यांना भंते पय्यावंश यांनी त्रिशरण पंचशील दिले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून इंजिनियर भीमराव हाटकर, सेवानिवृत्त अभियंता नांदेड, अशोक कांबळे, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा परभणी, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर मोहनराव मोरे, रिपाई नेते प्रकाश कांबळे यांच्यासह मान्यवरांनी सभेमध्ये आपापलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पूर्णा तालुक्यातील ग्रामीण भागातील तथा पूर्णा शहरातील प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध उपासक उपासिका, बाल बालिका, तरुण युवक मंडळीने या धम्म मिरवणुकीस मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पूर्णा शहरामध्ये 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन सार्वजनिक स्वरूपामध्ये मोठ्या हर्षोल्लासात संपन्न होत आहे. आज आमचा सन्मानाचा दिवस आहे. आज आम्हाला नवीन मार्ग, नवीन विचार आणि एक विकसित मार्ग आम्हाला आज मिळाल्यामुळं आज आम्ही बाबासाहेबांच्या केलेल्या त्या अनंतमय कार्यामध्ये सदैव सदैव कृतज्ञ राहू. त्यांच्या दिलेल्या विचारांना स्मरण करत आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करत आम्ही सर्वांगीण प्रगती करण्याचा प्रयत्न करू. एवढेच नव्हे तर या स्वतः कुटुंबासाठीच नव्हे, गावासाठीच नव्हे, राज्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशाला आमचं योगदान कसं राहील अशा प्रकारचं आदर्श व्यक्तिमत्व आम्ही या बुद्धांच्या विचारांच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या विचारांच्या माध्यमातून आम्ही समस्त जणांना देण्याचा प्रयत्न, संकल्प आणि विचार आजच्या दिनी आम्ही करू. आजच्या या मंगलमय दिनी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद भंतेजी.
सर्वप्रथम पूर्णानगरमध्ये
रहिवासी पूर्ण बांधव आणि भगिनींना धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व बुद्धानं सांगितल्याप्रमाणे त्या जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्माचरणानुसार सर्व पूर्णेमधील उपासक उपासिका हजारो संख्येने उपस्थित आहेत. या सर्वांना मी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
धम्मचक्र परिवर्तन दिन आज आपल्या समाजाला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि बुद्धिझम आपल्या विधानसभेमध्ये 1990 मध्ये महार अनुसूचित जाती आणि बौद्धिझम हे आपल्या विधानसभेमध्ये 90ला कायद्यामध्ये पास केला विधानसभेनं आणि तेव्हापासून बुद्धिझम, हिंदू धर्म काढून टाकून बुद्धिझम हा धम्म आपण स्वीकारला आणि महाराष्ट्र शासनानेही तशा प्रकारे जातीचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे आपल्या समाजाला अतिशय महत्त्व त्या दिवसापासून आलेलं आहे. नवव्या कॉलममध्ये धम्म सांगायचा आणि सहाव्या कॉलममध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ज्या ज्या जमाती आहेत बऱ्याचशा आपल्या भारतामध्ये जे उत्तरेकडे खंड आहे तिथं नेहमीच आदिवासीचे लोक बौद्ध सांगतात, चांभार देखील बौद्ध सांगतात, इतर काही जाती बौद्ध सांगतात. जात त्यांची कोणती असो पण धम्म त्यांचा बौद्ध सांगत असतात. त्यामुळे बौद्धांची संख्या दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि ही अतिशय महत्वाची आणि चांगली बाब आहे. आता
या निमित्तानं तुम्ही धम्म दीक्षा त्या निमित्तानं काय सांगणार, संदेश काय सांगणार?
साहेब, आता भारत सरकार एकूण 2026 मध्ये जनगणना करणार आहे आणि जनगणनेमध्ये आताच आपले सन्माननीय भीमरावजी हटकर साहेबांनी अतिशय महत्वाची बाब त्यांनी सांगितलेली आहे की माणसांनी धम्म म्हणजे बौद्ध धम्म लिहावा आणि आपली जात जे जुनी आहे अनुसूचित जात, अनुसूचित जातीचा जे महार आहे तो आपण लिहिला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि आपले आपली भाषा पाली सांगायची, मराठी सांगा, पाली सांगा, त्या कोणत्याही भाषेचं असलं तरी आपल्याला धम्म म्हणजे महत्वाचं आहे. ते बुद्धिझम आपण गेलेले आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने उपवर्गीकरणाचा विषय का केलेला आहे, काय सांगणार?
आपल्या धम्माविषयी त्याचं मन अतिशय वाईट आहे, कपटी मनाचा माणूस आहे. भीमा कोरेगावच्या कारकिर्दीमध्ये एकबोटेन भिडे याला मधून त्यानं सांगितलं आणि आपल्या समाजाला अतिशय त्यांनी वाईट वागणूक दिली आणि आपले जे काही आपल्या माणसं होते त्यांना जेलामध्ये टाकितलं होतं त्यांनी. परिषद घेणारे जिथे होते पुण्याला त्यांना आनंद तेलतुंबडे सारखी माणसं त्यांनी जेलामध्ये टाकलेले होते. तर हे माणूस आपल्या धर्माविषयी अतिशय वाईट आहे, कपटी मनाचा माणूस फडणवीस आहे.
धन्यवाद.
हा.